सूत्र एकशे तेरा. अचिंत्यं चिंत्यमानोपि चिंतारूपं भजत्यसौ त्यक्त्वा तद्भावनं तस्मादेवमेवाहमास्थितः. अचिंत्य अशा ब्रह्मतत्वाचं चिंतन करताना सुद्धा काही जण ऐहिकाची चिंता करत असतात. त्याही भावनेचा त्याग करून भावनामुक्त होऊन मी स्थिर वृत्तीनं राहत आहे. नाथ सांगतात, साधना करण्यापेक्षा ती घडायला हवी. जप, तप, यज्ञ, पठण, पोथी वाचन, पूजा अर्चा, दान धर्म इत्यादी विविध मार्गांनी सामान्यतः माणूस परमब्रह्माच्या दिशेनं जाऊ इच्छितो. ह्या सर्व गोष्टी प्रत्यक्ष कृती असल्यानं त्यात कर्तेपणाचा भाव असणं एक वेळ क्षम्य आहे, परंतु परमब्रह्मतत्वाचं चिंतन करताना कर्तेपणा राखणं योग्य नाही. अन्य स्थूल मार्गांपेक्षा चिंतन हा सूक्ष्म मार्ग आहे. त्यात परमब्रह्माशी एकरूपता अपेक्षित आहे. तिथे अन्य मार्गांप्रमाणे द्वैताला स्थान नाही. एकरूपतेमध्ये कर्ता आणि कर्म वेगळं राहत नाही. कर्म घडत आहे ना, किंबहुना मी हे कर्म करत आहे ना, अशी चिंतेची भावना त्यात नसते. दोन्ही एकरूप झाल्यावर कोण कोणाची चिंता करणार? चिंता विषय आणि चिंता करणारा यांचं वेगळं अस्तित्वच राहत नाही. मी चिंतन करत आहे ही भावना आहे तोपर्यंत अहंभाव, कर्तेपण अस्तित्वात आहे. ही आत्मबोधाची, आत्मज्ञानाची स्थिती नाही. चिंतनाची चिंता सहज गळून पडेल आणि चिंतन ही सहज स्थिती होईल तेव्हाच द्वैत संपेल. आत्मतत्वाशी एकरूपता साधली जाईल. हेच आत्मज्ञान. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या उपदेशानं जनक राजा आत्मज्ञानाला प्राप्त झाल्यानं ब्रह्मचिंतनाच्या चिंतेच्या भावनेतूनही मुक्त झाला आहे. तो पूर्णपणे स्थिरचित्त झाला आहे. आत्मज्ञानी माणसाचं हे एक मुख्य लक्षण आहे, त्याची ओळख आहे.